नमस्कार मित्रांनो, चला आपण आंब्याचं कसं नियोजन आहे पाहू. आपण दोन महिने झाले आंबे लावून, एकदम भारी आगारी फुटली त्याला. साईडने अशी तार लावली लाकडं लावून, कारण डुकरं आहेत ना आंबे खा खायला येते, तर उपटून टाकतात आंबे, त्याच्यामुळे अशी तार लावलेली आहे. त्या तार ताराचे तीन लाईनी आहेत, त्याच्यामुळे काही डुकरं परत आले नाहीत. आपा इकडं दोन वर्षाचा आमच्या शेजाऱ्याचा आंबा आहे, पूर्ण अशी तार लावून घेतली चारी बाजूनी. बघा आंब्याला कसं आगारी फुटली. ठिबकनी पाणी असल्यामुळं भारी लागला आंबा. दोन महिने झाले लावलेला. आता एवढं कडक ऊन पडायला लागलं आहे, त्याच्यामुळं सोयाबीनचं भुसकाट आपण त्याच्या खोडामध्ये टाकलेलं आहे. बघा असं ह्या पद्धतीने करून घ्यायचं. त्याने काय होतं, रान लवकर वाळत नाही. पहा, प्रत्येक झाडाच्या आळ्यामध्ये सोयाबीनचं भुसकाट टाकून घ्यायचं. भुसकाट क-, कोणचं असलं तरी टाकून घ्यायचं, त्याच्यामुळं काय उन्हाळ्यात लवकर वाळत नाही आंबा. हे पहिले झाड होते आंब्याचे, कसं आलाय बघा. हे इथं पण आहे, काही चक्कूचे झाडं इथं, चक्कू पण लय नंबर एक चक्कू आहे. आता लय ऊन पडायला लागलंय, त्याच्यामुळे झाडाची आता हे जूनपर्यंत लय काळजी घ्यावी लागते.
एकदम भारी लागवड झाली आंब्याची. सोयाबीनचं भुसकट टाकलंय ना, याच्यामुळं काय रान पण वाळत नाही आणि नंतर त्याचं खत पण होत आहे झाडाला. हे पहा आपली विहीर, या विहिरीचं पाणी आपलं. सौर ऊर्जेवर चालतंय. रात्रीचे दारे धरायची काही गरज नाही. ठिबकचा फिल्टर फिल्टर आहे, याच्या पुढून याच्यापासून कचरा जात नाही पुढं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईबर करा, लाईक करा, कमेंट करा. नवीन चॅनल आहे आपला.